नमस्कार मंडळी, राम राम मंडळी.
राम राम.
आज आपण शेळावे गावात म्हणजे शेळावे तालुका पारोळा, जिल्हा जळगाव, सुरेश पाटील यांच्या शेतामध्ये आपण बूस्टरचा मक्का म्हणजे बूस्टरचं BPG 100 वाण हे पाहण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. वैशिष्ट्य म्हणजे शेतकऱ्यांचे अनुभव असे आहेत की खूप दिवस पाणी गॅप होता माझ्या शेतामध्ये आणि काय काय स्टोरी त्यांनी अनुभवली उगवण क्षमतेपासून तर आतापर्यंत ते स्वतः त्यांचे अनुभव मांडतील. दादा, सांगा तुम्ही काय काय अनुभव आला तुम्हाला?
हे 10 जूनची लागवड आहे सर.
10 जून, बरोबर.
हो. याची उगवण शक्ती जवळजवळ 100% आहे. म्हणजे आतापर्यंत तुम्ही शेतामध्ये पण पाहताय, एक पण असं हे नाही. परत प्रतिकार शक्ती पण जास्त आहे, रोग प्रतिकार शक्ती.
प्रतिकार शक्ती चांगली आहे.
हो. आणि आता पूर्ण पक्का झालेला आहे, तरी पण चारा हिरवाच.
चारा हिरवा आहे. बघा दादा, यांचं दादांचं म्हणणं आहे की आता पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये की मक्का हा पूर्ण तयार झाला आहे, पण अजून पण हिरवा आहे.
हा, जरी अजून
याच्याने एकच फायदा होतो की जो ताण पडतो. दादा, पाणी किती दिवस गॅप होता?
तरी 20-21 दिवस, 22 दिवस गॅप होता.
21-22 दिवस पाणी गॅप होता. तुम्ही काही पाणी लावलं होतं?
हो. नाही नाही, पाणी वगैरे काही नाही.
लावलं होतं. खरंच लावलं नाही होतं ना?
नाही नाही नाही, पाणी नाही.
हा, बघा दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा एक वेळेस.
मोबाईल नंबर 7666269421.
बरोबर. हे बघा दादा, दादांचं म्हणणं आहे की 20 ते 21 दिवस पाणी गॅप होता. हा हिरवा राहतो, याच्या मतलब म्हणजे तो ताण खूप चांगला सहन करतो. ताण सहन करून पण तुमचा जो कणीस पाहताय तुम्ही, हे टोकापर्यंत भरलेलं आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही, टोकापर्यंत कणीस भरलेलं आहे. याचाच बेनिफिट तुम्हाला होतो आणि मक्का हा कलर पण चांगला आहे. आणि दादा, काय वाटतं तुम्हाला की भविष्यात किंवा आता रब्बीमध्ये शेतकऱ्यांनी या वाण लावायला पाहिजे का लोकांनी?
रब्बीमध्ये मी स्वतः याचे दोन कट्टे लावणार आहे. तुम्हाला कमीत कमी मी हो.
दोन कट्टे लावणार म्हणजे 20 बॅगा दादा स्वतः लावणार आहेत त्यांच्या शेतामध्ये. हा एक अनुभव चांगला आहे त्यांना. दादा, अजून काय सांगाल तुम्ही शेतकऱ्यांना, तुमच्या गावकरी लोकांना?
माझं असं म्हणणं आहे की मी बऱ्याच व्हरायटी दरवर्षी लावतो, पण या व्हरायटीमध्ये सगळ्यात जास्त अनुभव असा आला की हा जो कणीस आहे टोकापर्यंत पूर्ण भरलेला आहे.
बरोबर.
अजूनपर्यंत असं मी पाहिलं की मागच्या वर्षी पण रब्बीमध्ये खरीपमध्ये मका होता, थोडं राहून जातं वरती.
पण बिट्टी बी दाखवू शेतकऱ्यांना एक. हे बघा दादा, बिट्टी बी पाहू शकता तुम्ही किती बारीक आहे. दादा, बिट्टी बारीक आहे ना?
हो, बारीक आहे ना.
दाणा कसा वाटतोय तुम्हाला?
जाड वाटतं ना.
जाड वाटतोय.
हो.
फुल कॅप्सूल दाणा आहे, पाहू शकता तुम्ही.
कणीस पूर्ण भरल्यामुळे ना एकरी 2-3 क्विंटल आरामात वाढणार आहे उत्पन्न.
आरामात वाढतो, बरोबर आहे, वर्ष याच्यामुळे.
हो, आणि बिट्टी पण बारीक आहे.
तर दादा, सर्व शेतकऱ्यांना एवढीच विनंती आहे की रब्बीमध्ये बूस्टर म्हणजे BPG 100 वाण मक्काचं जरूर लावा, कारण हे वाण तुमच्या उत्पन्नासाठी, वाढीसाठी खूप चांगली मदत करतं, ताण सहन करतं. पाणीचा गॅप पडला तरी सुद्धा शेवटच्या टोकापर्यंत तुमचं हे कणीस भरलेलं असतं. याच्यामुळे तुमचं उत्पन्नात 100% वाढ होईल. व याचा अनुभव दादांनी घेतला. अजून उत्पन्न काढल्यानंतर एक त्यांचा छोटासा व्हिडिओ बनवू आपण आणि तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.
धन्यवाद.